नमस्कार. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी जोशी सांगवी येथे पूरग्रस्ताची केली पाहणी. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य परिस्थितीत नदीच्या बाजूला असलेल्या शेतातील पिकाची नुकसान व पूरग्रस्ताची पाहणी केली. यावेळी आनंद पाटील शिंदे, माजी सभापती शंकर पाटील शिंदे, माजी सभापती रंगनाथ पाटील लोंढे, संजय पाटील मोरे, सेवा सोसायटीचे चेअरमन सुरेश मामा बास्टे, साईनाथ टरके, चक्रधर खानसोळे, बालाजी घोरपाड, सुभाष शिंदे, लक्ष्मण बोकडे, बालाजी मोरे, मोहन मोरे, छत्रपती मोरे, बालाप्रसाद पाटील मोरे व गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की शेतकऱ्यांचे 100% नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई कशी देता येईल यावेळी त्यांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांनी माध्यमाशी बोलत असताना प्रतिक्रिया व्यक्त केली व जोशी सांगवी ते उस्माननगर जाणारा रस्ता लवकरच मार्गी लावू असे सुद्धा त्यांनी आश्वासन दिले. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसामुळे परिसरातील अनेक हेक्टरी शेती पाण्याखाली गेली होती. नदीला पूर येऊन शेतीचे नुकसान झाले. याची पाहणी कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी करून झालेल्या नुकसानाची मोबदला जास्तीत जास्त कशा प्रकारे देता येईल यासाठी प्रयत्न करून शेतकऱ्यांना लाभ मिळवून देणार असे आश्वासन दिले. यावेळी महसूल प्रशासनातील अधिकारी नायब तहसीलदार Mokade, deputy engineer Shivaji Rathod, deputy engineer Mohan Pawar, कृषी सहाय्यक वडोळे, ग्रामविकास अधिकारी अशोक मंगनाळे, तलाठी पवार आणि गावातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
शेतकरी संकटामध्ये पडला. तुम्ही या तालुक्याचे आमदार म्हणून काय सांगणार?
विषय असा आहे की अतिवृष्टी म्हणण्यापेक्षा ढगफुटी एवढी मोठी झाली आणि पहिल्या दिवशीच्या पावसामध्ये मी स्वतः होतो. तालुक्याची व्याप्ती मोठी आहे, त्याच्यामुळं मी जरी सगळ्या गावात पोहोचू शकलो नाही तरी 100% पंचनाम्या करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. 100% जमिनीचं नुकसान आहे. एक महिन्यामध्ये पडायचा पाऊस 6 तासामध्ये पडला.
275 280 मिलीमीटर पाऊस झाला, म्हणजे ढगफुटीचा प्रकार आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत करण्याची भूमिका आहे, सरकारने भूमिका घेतलेली आहे. माझी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय कृषी मंत्री यांच्यासोबत भेटही झाली, चर्चाही झाली आणि पंचनामे करायच्या सूचना दिलेल्या आहेत. यांना कशी जास्तीत जास्त मदत मिळवून देता येईल हा बघण्याचा माझा प्रयत्न आहे.